नमस्कार, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे Hema's Homemade recipesमध्ये. पावसाळ्याचा सीझन आला की आपल्या सगळ्यांचीच प्रतिकारशक्ती ही कमी होते. सर्दी, खोकला, डोकं दुखणे आणि ह्याच्यासाठी आपण चहा हा थोडासा जास्त प्रमाणात घेतो. तर आज आपण आपली प्रतिकारशक्ती वाढवणारा हा चहा कसा करायचा ते बघूया. आपल्याला एका भांड्यामध्ये 1 कप पाणी टाकायचं आहे. हा चहा मी 2 जणांसाठी बनवते. इथे मी पॅकेटचं दूध वापरणार आहे, त्याच्यामुळे अर्धं दूध आणि अर्धं पाणी टाकायचं आहे. पाणी गरम झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला चहा पावडर टाकायची आहे. तर ह्याच्यामध्ये मी 2 चमचे चहा पावडर टाकणार आहे. हा चमचा छोटा आहे म्हणून 4 चमचे टाकले आहे आणि अजून थोडा स्ट्रॉंग करायचा आहे म्हणून 1 चमचा अजून टाकलेला आहे. मीडियम टू लो गॅसवर आपण हा चहा थोडा वेळ उकळून घेऊया. चहा उकळल्यावर आपण ह्याच्यामध्ये गवती चहा टाकणार आहे. गवती चहाने प्रतिकारशक्ती वाढते, पचनक्रिया याच्याने चांगली होती, अँटीऑक्सिडंट आहे आणि भरपूर फायदे आहे. आपण ह्याला असं बारीक कापून घेतलेलं आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आणि थोडंसं अद्रक पण घेतलेलं आहे. ह्याला पण आपण धुवून ह्याच्यावरची साल काढून घ्यायची आहे आणि खलबत्त्यामध्ये असं बारीक करून मग चहामध्ये टाकायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये गवती चहा टाकायचा आहे आणि हे दोन्ही पण आपल्याला अर्धा ते 1 मिनटं उकळून घ्यायचं आहे. हे दोन्ही पण चांगलं उकळून झालं की आता ह्याच्यामध्ये आपण 1 कप दूध टाकूया. चहा आपल्याला चांगला उकळून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनटं ह्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे, म्हणून ह्याच्यामध्ये दूध मी अजून थोडं जास्त टाकलेलं आहे. चहा आपण जितका जास्त उकळू तेवढा चवीला छान लागतो. आता आपण मीडियम गॅसवर ह्याला चांगलं उकळू द्यायचं आहे. टपरीवर आपण जसा चहा पितो तशाच प्रकारे हा चहा लागतो. आता आपण ह्याला चमच्याने चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि मध्ये मध्ये असंच चमच्याने हलवत राहायचं आहे. आपण ह्याच्यामध्ये अजूनपर्यंत साखर टाकलेली नाही आहे. जर आपण साखर आधी टाकली तर चहा जास्त गोड होतो. चहा आपण जास्त वेळ उकळतो त्याच्यामुळे जर आपण साखर आधी टाकली तर चहा चिकट होऊ शकतो. आता या स्टेजवर आपण 2 चमचे साखर टाकायची आहे. तर तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि साखर टाकल्यावर आपल्याला अर्धा मिनटं अजून चहा उकळून घ्यायचा आहे. एकदा चमच्याने ह्याला हलवून घेऊया. ह्याच्यावर जी साय दिसतीये ह्याच्याने आपण समजायचं की आपला चहा तयार झालेला आहे. एकदम मस्त टपरीवर जसा चहा मिळतो तशा प्रकारे आपला चहा तयार झालेला आहे. ह्या पावसाळ्यात एकदा तरी असा चहा नक्की करून बघा, तुमच्या फॅमिली मेंबर्सला नक्की आवडेल. आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला पण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.